नमस्कार मैत्रिणींनो, swad maharashtracha मध्ये आपलं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण मूग डाळीचा चिला. ती रात्रभर भिजवून घेतलेली आहे आणि कमीत कमी 4 तास पण भिजू शकता तुम्ही. त्यासाठी लागणारे साहित्य मी 2 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, थोडंसं अद्रक, चॉप केलेला कांदा, कोथिंबीर आणि खिसलेलं गाजर, थोडे जिरे आणि चवीनुसार मीठ. मुगाच्या डाळीचा आता पेस्ट बनवून घेऊ. त्यामध्ये टाकले आहे मिरच्या, अद्रक आणि त्यानंतर त्याच्यात टाकूया थोडेसे जिरे आणि हे आपण मिक्सरला काढून घेऊ डोशाच्या पिठासारखे. थोडंसं पाणी टाकून जाडसर असं मिक्स करून घ्या. अशा प्रकारे आपलं पेस्ट तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण अर्धा वाटी आणखी पाणी टाकून असं जाडसर असं पेस्ट आपण बनवून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकून घेऊयात एक चॉप केलेला कांदा, कोथिंबीर आणि खिसलेलं गाजर आणि दुसऱ्या भाज्या पण त्याच्यात तुम्ही यूज करू शकता आणि अर्धा चमचा मीठ आणि चिमूटभर हळद. छान प्रकारे मिक्स करून घ्या. मूग डाळीचं बनवलेलं बॅटर ते तव्यावर टाकून छान असं दोन्ही साईडनं खरपूस असे भाजून घ्यायचे.